मैं कपड़े की दुकान में काम करती, मेरे को है चार हजार पगार, फिर भी उसमें से मैं कटा कसरी कर कर मेरे बच्चे को यहाँ तक ले.
बहुत खुशी हो रही है, इतना नाम हो रहा.
देशात नीट परीक्षेचा नुकताच निकाल जाहीर झाला. याच्यामध्ये सोलापूरच्या अ, संजय गांधी झोपडपट्टी क्रमांक दोन अ, या वस्तीत राहणारी अल्फिया मुस्ताफा पठाण या मुलीनं घवघवीत असं यश प्राप्त केलं. खरं तर झोपडपट्टी परिसरात राहणाऱ्या या मुलीनं अ, सातशे वीस पैकी सहाशे सतरा मा- गुण मिळालेले आहेत. छे सौ सतरा मार्क तुम्हाला मिळालेले आहेत. अ, कशा पद्धतीनं तुम्हाला वाटलं की डॉक्टर व्हायचं? कधी ठरवलं होतं हे?
मी जेव्हा आठवी नववीत होते तेव्हा मला डॉक्टर व्हायचं आहे हा मी म्हणजे नक्की केलं होतं की आता डॉक्टरच व्हायचं आहे. मला अगोदर नीट परीक्षेबद्दल माहिती नव्हतं. नाईन्थमध्ये असताना एका सरांनी सांगितलं होतं की डॉक्टर होण्यासाठी ही परीक्षा पास व्हावी लागते, तर मी तेव्हाच ठरवले की आता पहिल्या अटेम्प्टमध्येच ही परीक्षा पास करून दाखवायचं.
अच्छा, तुझं आता वय काय आहे? वय किती आहे तुझं आता?
आता माझं सतरा वर्ष कंप्लीट झालं आहे, एक महिना झाला कंप्लीट.
मी वय विचारण्याचं कारण असं आहे कारण अल्फिया अ, बारावी परीक्षा पास होऊन एक वर्ष झालेलं आहे. तुम एक वर्ष आधीच तू बारावी परीक्षा पास झाली होती. सीईटी मध्ये तुला किती मार्क पडले होते त्यावेळेस?
Ninety seven point thirty three percent आहे.
तिचं ऍडमिशन लवकर झालं, त्यामुळं नीट परीक्षेसाठी ती क्वालिफाय देखील नव्हती मागच्या वर्षी. काय झालं होतं तो प्रसंग पूर्ण सांग.
अम, मला शाळेत खूप लवकर घातले होते. जेव्हा अलगद मी दोन वर्ष आणि दोन महिन्याचे होते तेव्हाच मी एल के जीमध्ये ॲडमिशन घेतले आणि ती प्रोसिजर म्हणजे पुढं काय झालं नाही, असं काही कधी अ, हे रेस्ट्रिक्शन आलं नाही की शिक्षण थांबावं लागलं. टेन ट्वेल्थपर्यंत पूर्ण झालं. अवघ्या सोळा वर्षातच माझी ट्वेल्थ संपली. मग नीट वर्षासाठी सतरा वर्ष क्वालि नीट एक्झामसाठी सतरा वर्ष क्वालिफाय लागते तर, आणि माझे ते क्वा- पूर्ण नव्हते सतरा वर्ष, म्हणून मी एक वर्ष ड्रॉप घेतला आणि सतरा वर्ष कंप्लीट होताच नीट एक्झाम दिली.
सीईटीला किती मार्क पडले होते? सीईटी पण दिली होती ना?
हां, गेल्या वर्षी दिले होते.
त्याला किती मार्क होते?
Ninety seven point thirty three percent आले होते.
अच्छा, मग तुला इंजिनियर सहज होता आलं असतं, इंजिनियर व्हायचंच नव्हतं का?
नाही, डॉक्टरच व्हायचं होतं. इन आणि मी पी सी बी ग्रुपची सी ई टी दिली होती, तर नर्सिंग किंवा फार्मसी मेडिकल लायसन भेटलं असतं, पण मला त्या फील्डमध्ये जायचं नव्हतं, मला डॉक्टरच व्हायचं होतं.
अच्छा, ओके, अच्छा, मग फक्त स्वतःला टेस्ट करायचं होतं की किती मार्क मिळतात म्हणून सीईटी दिलेली.
हां, फक्त म्हणून सी ई टी दिली होती की नीट एक्झाम देण्या अगोदर अनुभव यावं की सरकारी परीक्षा कशी असते, त्याच्यासाठी थोडा कॉन्फिडन्स पण लागतो, म्हणून मी सी ई टीची एक्झाम दिली.
मग नीटची तयारी कशी केली? कशा पद्धतीनं अ- अभ्यास असायचा? किती तास अभ्यास करायची? काय करायची?
अभ्यास असं कधी म्हणजे मोजून केले नाही, फक्त दिवसभर अभ्यासच करायचे.
अच्छा,
अभ्यासाशिवाय कधी दुसरं काय केले नाही. जेवढा टाईम होईल तेवढं फक्त अभ्यासच करायचे.
लक्ष काय असणार आहे, काय करायचं? कारण सहाशे सतरा मार्क आहेत. फर्स्ट प्रेफरन्स काय असणार आहे, कुठं करायचं आहे? एम बी बी एस करायचं आहे?
हां, एम बी बी एसच करायचं.
अच्छा, कुठं करायचं काय ठरवलंय काही कॉलेज वगैरे आता?
आणि कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट अजून काढली नाही. अ, कुठं भेटेल तिथं चालेल मला, फक्त गव्हर्मेंट सीट भेटायला पाहिजे.
अ, अल्फियाचे विशेष कौतुक यासाठी आहे की अल्फियाचे हे वडील आहेत आणि त्याच्या आई आहेत. अल्फियाचे वडील मुस्तफा पठाण यांचं मदरशातून शिक्षण झालेलं आहे आणि आई देखील अ, नववी पास आहेत. मात्र अ, आपलं शिक्षण कमी झालं असलं म्हणून मुलाचं शिक्षण कुठं थांबू नये यासाठी या दोघांनी ठरवलं की उच्च शिक्षित दोघा मुलांना करायचं आहे. अ, अब्रार त्यांचा मुलगा आहे, तो देखील आत्ता दहावी पास झाला आणि त्याला देखील ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क या दहावी परीक्षेत मिळालेले आहेत. अ, मुस्तफाजी, तुमचं मदरशातून शिक्षण झालं आहे, पण मुलांना शिक्षण हे जे आहे ते आत्ताच्या अ, पारंपरिक माध्यमांमध्ये शिक्षण घेण्याचं तुम्ही ठरवलं, काय नेमकं कारण होतं त्याचं?
हाँ, मदरसा. नहीं, अभी फ़िलहाल तो कैसा शिक्षण ही महत्व है. ज़्यादा जितना हार्ड काम करेंगे उतना कमाई भी नहीं है.
हम्म.
शिक्षण में आगे होता, नाम होता करके शिक्षण सिखाए.
अच्छा, तुम्ही काय काम करता आणि अ, कसं मुलांचं शिक्षण कसं करत गेलं?
मैं भाजी बेचता हूँ सुबह.
अच्छा.
सुबह भाजी बेच के दस बजे तक काम के जाता हूँ बिगारी को बाईपास दो काम करता हूँ.
अच्छा. अच्छा, अभी ये जो घर है वो आपने रेंट पे लिया हुआ है?
हाँ, किराए पर लिया है.
अच्छा. अ, आई देखील त्यांच्या आहेत. अ, तुम्ही खरं तर ठरवलं होतं तुमच्या मनात तुमच्या भावाच्या स्वर्ग तुमचे जे भाऊ स्वर्गवासी झाले त्यांची इच्छा होती की त्यांची भाची डॉक्टर झाली पाहिजे.
हो, तिची इच्छा होती म्हणून आणि तिने पण ही केली ना, मी करून करू शकते म्हणून. तिला पण तिने म्हणत होती, आई मी करणारच. मी बोली, मैं पाठिंबी है तुझे, तेरे पीछे है मैं, तू डरू नको, मैं करती जो भी लगेगा.
हम्म.
और पंकज सर उसको बहुत सपोर्ट हुए, हर चीज़ को पंकज सर उसको सपोर्ट करे कि रहन दे, उन्हें होशियार है, उसकी मेमोरी बहुत अच्छी है बोलकर उन्होंने एकदम साथ दिया उसको भी.
अच्छा. अच्छा.
उनका भी आभार बहुत है मेरे पर.
अच्छा.
हम्म.
कैसा लग रहा है अभी, क्योंकि अ, पुरे सगळ्या मोहल्ल्यामधली ही पहिली डॉक्टर असेल कदाचित जी एम बी बी एस होणार आहे.
हो, बहुत अच्छा लग रहा है एकदम ऐसा.
तुमच्या डोळ्यात पाणी दिसतंय मला. आणि खरं तर अ, एखाद्या आई वडिलांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस असेल की अ, आपण शिकलो नसलो तरी आपली मुलं शिकावेत आणि ती उच्च शिक्षित व्हावेत. अ, त्या स्वतः कापडाच्या दुकानात, तुम्ही कापडाच्या दुकानात कामाला जाता?
मैं कपड़े की दुकान में काम करती, मेरे को है चार हजार पगार, फिर भी उसमें से मैं कटा सिर कर कर मेरे बच्चे को यहाँ तक ले मैं.
काय आत्ता भावना, तुमच्या डोळ्यात अश्रू आलेले?
बहुत खुशी हो रही है, इतना नाम हो रहा.
तर, अ, म, काय एखाद्या परिवाराच्या आयुष्यात हा इमोशनल क्षण असतो. अ, आपली मुलं, अ, आपण जरी शिक्षण झालेलं नसलं तरी अ, मुलांनी उच्च शिक्षण घ्यावं असं कुटुंबांची इच्छा असते आणि अल्फियाच्या माध्यमातून ते स्वप्न पूर्ण होत आहे. संपूर्ण कुटुंब इथं उभं आहे आणि सगळेजण, अ, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. खरं तर मलाही त्या, अ, त्या इमोशनल्समध्ये मी देखील सहभागी होतो, कारण अ, एखाद्या गरीब कुटुंबामध्ये जिथं अ, राहण्या खाण्याची पंचायत असते, जिथं अ, दोन वेळेसचं जेवण कसं मिळवायचं याची अ, स्पर्धा असते, अशा काळामध्ये मुलांनी उच्च शिक्षण घ्यावं, तेही डॉक्टर होण्याचं स्वप्न अल्फियाच्या माध्यमातून पूर्ण होतं. त्यामुळे ते कुटुंबाचे आनंदाश्रू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन युग सह आफताब शेख, एबीपी माझा, सोलापूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.